बाप्पांच्या आगमनाची गणेश मित्र मंडळ आतुरतेने वाट पाहत असणाऱ्या श्री गणेशाचे आगमन यंदा 7 सप्टेंबरला होत आहे. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस असले तरी त्यासाठी मूर्ती घडवण्याचं काम कारखान्यात जवळपास वर्षभर चालतं. 6 इंचापासून ते काही 4 फुटापर्यंत वेगवेगळ्या उंचीच्या मूर्ती कारखान्यात बनवल्या जात आहेत. 7 तारखेला गणेशोत्सवाला सुरुवात होत असून गणेश मित्रमंडळमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. गणेश मित्रमंडळ मार्फत बाप्पांची मूर्ती खरेदी करण्यासाठी लगबग सुरू असून यावर्षी प्रभू श्रीराम व भोलेनाथ सारखी प्रतिकृतीच्या मूर्ती खरेदीला पहिली पसंती देत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातून गुजरात, मध्य प्रदेश या राज्यात सुद्धा बाप्पांच्या मूर्तीची मागणी केली जाते. यावर्षी गणेश मित्र मंडळ मार्फत चौकडे उत्साह असून गणेश मित्र मंडळ तयारीला लागला आहे. यात मंडप उभा करणं, देखावा, लाइटिंग, ढोल ताशा, बँड, डीजे बुकिंग करण्यास मंडळ मार्फत युद्ध पातळीवर सुरू आहे.
माझं नाव मनीषा रमेश पाटील. शहाद्यामध्ये आमचा आकाश आर्ट म्हणून गणपती कारखाना आहे. जे काही नेहमीप्रमाणे आहे त्या मूर्त्या वगैरे सगळं बनवलं आहे, पण आम्ही जे काही मटेरियल घेतो त्याचा फारच भाव वाढ झालेला आहे आता. आणि जे काही आम्ही कस्टमर असतात पण ते पहिल्याच भावामध्ये मागत असतात, त्याच्यामुळे आम्हाला फार ना हे झालेलं आहे आता की द्यायचं की नाही ते सुद्धा परवडत नाही आहे आम्हाला. पण तरी पण शासनाने आम्हाला थोडं कच्च्या मटेरियलमध्ये काहीतरी ते हे करावं, भाव व्यवस्थित लावून थोडंसं मटेरियलमध्ये हे करायचं, कारण कस्टमर आहे ना जुन्याच भावामध्ये कायम त्याच याच्याने रेट मागत राहतात. आम्हाला नाही जरी परवडलं तरी नाही इलाजाने आम्हाला द्यावंच लागतं. काय करणार आहे, कारण आमची एवढी मेहनत असल्यावर आम्ही तर थांबवू शकत नाही त्या मूर्त्या.
MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.